नमस्कार, मी मेनका वाघ. आजच्या पुस्तकाचे नाव आहे काळे पाणी. लेखक स्वातंत्र्यवीर सावरकर. या पुस्तकाची प्रस्तावना पाहूयात, जी बाळ सावरकर यांनी लिहिलेली आहे. तर प्रस्तावनेमध्ये बाळ सावरकर लिहितात, काळे पाणी ही स्वातंत्र्यवीर सावरकरांची दुसरी गद्य कादंबरी. त्यांची पहिली कादंबरी मोपल्याचे बंड अथवा मला काय याचे. याआधी त्यांनी अंदमानात रचलेले गोमांतक हे दीर्घकाव्य, त्यांचे कथानक आणि गद्य रूपांतर यांचा विचार करता ते कादंबरी विभागात समाविष्ट होऊ शकेल असे मला वाटते. मला काय त्याचे या कादंबरीनंतर सावरकरांनी माझी जन्मठेप हा आपल्या आत्मचरित्राचा भाग लिहिला. या आत्मचरित्रात मुख्यतः अंदमानात अथवा काळ्या पाण्यावर सश्रम कारावासाची भयानक शिक्षा भोगणाऱ्या राजबंद्यांचे जीवन लिहिले आहे. या आत्मचरित्रात काही हत्यारे, डाके घालणारे, क्रूर, स्वार्थी, व्यसनी अशा अपराध्यांचेही जीवन रंगविलेले आहे. तसेच आपली राष्ट्रभाषा संस्कृतनिष्ठ हिंदी असावी आणि अहिंदूंचे हिंदूकरण कसे करणे आवश्यक आहे यासंबंधी दोन प्रकरणे आहेत. औट घटकेचे टीचभर हिंदू राज्य ही कल्पनाही माझी जन्मठेपमध्ये आलेली आहे. या पुस्तकाचे गुजराती भाषांतर झाल्यानंतर काही राजकारण्यांनी ब्रिटिश राज्यकर्त्यांकडे माझी जन्मठेप पुस्तकावर बंदी घालण्याची मागणी केली. त्यानंतर ब्रिटिश राज्यकर्त्यांनी माझी जन्मठेप पुस्तकावर दिनांक सतरा एप्रिल एकोणीसशे चौतीसला बंदी घातली. ही बंदी उठवावी म्हणून त्यावेळी प्रयत्न करीत असतानाच ती बंदी उठली नाही तर अंदमानाच्या बंदीगृहातील अत्यंत कष्टकारक, तापदायक, अमानुष गुंडगिरीचे जीवन कसे जगावे लागते ते दर्शविण्यासाठी सावरकरांनी काळे पाणी ही कादंबरी लिहिली. ऑगस्ट एकोणीसशे छत्तीसच्या मनोहर मासिकातून ती क्रमशः प्रसिद्ध झाली. सन एकोणीसशे सदतीस ह्या कादंबरीची पहिली आवृत्ती प्रसिद्ध झाली. त्यानंतर सन एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये केशव भिकाजी ढवळे यांनी दुसरी आवृत्ती, तिसरी आवृत्ती व्हीनस प्रकाशन पुणे, म पा हिंदू सभेचे प्रसिद्ध केलेल्या समग्र सावरकर वाङ्मयाच्या दुसऱ्या खंडात चौथी आवृत्ती, पाचवी आवृत्ती मॅजेस्टिक प्रकाशनने आणि सहावी आवृत्ती वीर सावरकर प्रकाशनने प्रसिद्ध केली आहे. आता प्रसिद्ध होत आहे ती सातवी आवृत्ती.
काळे पाणी या कादंबरीचे कथानक केवळ काल्पनिक नाही, ते एका बंदिवानाच्या न्यायालयातील अभियोगावर आधारलेले आहे. वीर सावरकरांच्या टाचनात तसा उल्लेख आहे. रफिउद्दीन, योगानंद, मालती आदी नावे काल्पनिक असली तरी ती त्या अभियोगांतील मूळच्या नावाशी मिळतीजुळती आहेत. मध्यंतरी सुप्रसिद्ध गायक आणि चित्रपट निर्माते श्री. सुधीर फडके यांनी या कादंबरीवर चित्रपट काढण्याचे ठरविले होते. पण नियंत्रक मंडळाने त्यातील रफिउद्दीन हे मुसलमानी नाव पालटण्याचा आग्रह धरला. तशी अट सुचविली. त्याप्रमाणे नाव पालटण्याची अनुज्ञा वीर सावरकरांकडे मागण्यात आली असता त्यांनी निक्षून सांगितले की असे नाव पालटल्यास, म्हणजे मुसलमानी नाव काढून हिंदू नाव घातल्यास माझी संमती नाही. काही मुसलमान सुष्ट असतात, साधू वृत्तीचेही असतात असे दाखवणे चित्रपटाच्या दृष्टीने अत्यावश्यक असेल तर तुम्ही तसे नवे पात्र हवे तर घाला, पण मुसलमानी नाव पालटण्यास माझी अनुमती नाही. या कादंबरीत अंदमानात स्थायी झालेला अठराशे सत्तावन्नमधील शिक्षा भोगून सुटलेला एक स्वातंत्र्ययोद्धा दाखविलेला आहे. हा योद्धा काल्पनिक नाही. तसेही वयाच्या ऐंशी पंच्याऐंशीच्या घरात असलेले दोन तीन योद्धे सावरकर अंदमानात होते. त्या काळातही तेथे राहत होते. त्यांनी सावरकरांशी गुप्त संबंध साधला होता. या कादंबरीवर आलेले काही अभिप्राय, यातील कोणती वाक्ये मनोहर ते छापताना गाळतील यासंबंधीचे टाचनही सावरकरांनी ठेवलेले आहे. त्या काळात ती दोन चार वाक्ये बहुधा अश्लील वाटल्यामुळे गाळली गेली असावीत. सावरकरांच्या लिखाणात काम्य किंवा ग्राम्य अश्लीलता सापडणे दुर्मिळच. तरीही आचार्य अत्रे आणि प्राध्यापक फडके यांच्या एका वादविवादात प्राध्यापक फडके म्हणाले की, आचार्य अत्रे प्राध्यापक फडके यांच्या साहित्यावर त्यात अश्लील बीभत्स प्रसंग रंगविलेले आहेत अशी टीका करतात, पण ते सावरकरांच्या साहित्यातील तशा वर्णनाच्या वाटेला जात नाहीत. प्राध्यापक फडके यांच्या या विधानाचा समाचार घेताना आचार्य अत्रे म्हणाले की, फडके यांनी केलेली बलात्काराची वर्णने वाचली की त्या वाचकाला आपणही असा बलात्कार करावा असे वाटू लागते. पण सावरकरांनी केलेली बलात्काराची वर्णने वाचली की त्या बलात्कार करणाऱ्याला चाबकाने झोडपावे, त्याला कठोर शिक्षा करावी असे वाटू लागते. आचार्य अत्रे यांची ही मीमांसा मला योग्य वाटते. ही कादंबरी वाचून वाचकांनी काय ते ठरवावे. ह्या कादंबरीसंबंधी एक वाचक श्री. वाचासुंदर सोनमोह, तालुका काटोल यांनी सावरकरांना पाठविलेल्या पत्रात लिहिले आहे, आपले लेखन एरवी कितीही सुंदर असले तरी थोडे रुक्षच असते ही माझी कल्पना. आपली कादंबरीही तशीच असेल असे वाटते. पण पहिले वाक्य वाचले तो दुसरे वाचावे असे वाटले आणि दुसरे वाचतो तो संबंध परिच्छेद वाचावा असे वाटले. मग अधिकाऱ्यांकडे दुर्लक्ष करून प्रकरणे पाच व सहाची बाराही पाने तत्काळ वाचून काढली. आपल्या मालतीने योगानंदला जितका चटका लावला नसेल तितका मला लावला आहे. आजपर्यंत मी इतक्या कादंबऱ्या आणि लघुकथा वाचल्या आहेत, पण मालतीने माझे हृदय विदारून टाकले. आपल्या रफीउद्दीनने माझा ग्रह पार पालटून टाकला. अशा प्रकारची आणखीही पत्रे, अभिप्राय वेळोवेळी प्रसिद्ध झालेले आहेत. श्री भा ग देशपांडे अधिवक्ते यांनी लिहिलेली काळे पाणी समीक्षण या नावाची सात प्रकरणांची छत्तीस पृष्ठांची एक पुस्तिका नागपूरचे विधिज्ञ श्री ल बा चलने यांनी प्रसिद्ध केलेली आहे. या पुस्तिकेत वाङ्मयीन दृष्टीने या कादंबरीची विविध साहित्यिक कस लावून शास्त्रीय दृष्टीने वाङ्मयीन समीक्षा केलेली आहे. या कादंबरीची हिंदी, कानडी भाषातून भाषांतरे झालेली आहेत. धन्यवाद.